हे ठाण्याच्या कळव्यामधील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील मृत्यू प्रकरणामध्ये कारवाई होणार आहे, कारण चौकशी समितीच्या अहवालामध्ये प्रशासनावरती ठपका ठेवण्यात आलाय. या संदर्भातील अहवाल सरकारला सादर करण्यात आलेला असून कारवाई सुरू असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. 13 ऑगस्ट रोजी एकाच दिवशी 18 रुग्णांचा मृत्यू झाला होता. दरम्यान या प्रकरणाला Anil Parab यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना मंत्री Uday Samant यांनी काय उत्तर दिलंय आपण पाहूयात.
नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय रुग्णालयामध्ये जवळपास 18 लोकांचा मृत्यू झाला. म्हणजे मृत्यूचं सत्र सतत चालू होतं या महानगरपालिकांच्या हॉस्पिटलमध्ये. आणि या संदर्भामध्ये केवळ त्यावेळेला ज्यावेळेला विषय ऐरणीवर येतो त्यावेळेला कुठल्या तरी चौकशीची घोषणा होते, त्याच्या वेळेला सांगितलं जातं की दोषीला सोडणार नाही, हे सगळे दोषी सगळे मोकाट सुटलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला स्पेसिफिक उत्तर पाहिजे की या दोन्ही प्रकरणामध्ये चौकशी काय झाली, कोण दोषी होते, त्या दोषींवरती कारवाई काय झाली आणि जे आयुक्त त्याचे प्रमुख आहेत तेच चौकशी समितीत कसे. त्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की या दोन्ही घटनांचा चौकशी अहवाल आपण टेबल करावा आणि या चौकशी अहवालामध्ये आपण कोणाला दोषी आढळलंय का सगळे निर्दोष आहेत हे आम्हाला या सभागृहाला अवगत करावं आणि जर दोषी असतील तर त्यांच्यावरती काय कारवाई केली.
त्याच्यातली काही गोष्टी परबसाहेब थोड्या समजून घेणं आवश्यक आहे आणि हे फक्त ठाणे महानगरपालिकेपुरतं आहे अशातला भाग नाही. इथे बंटी पाटील साहेब देखील आहेत. एक प्रॅक्टिकली जी महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये घडते तीच ठाण्यामध्ये, तीच नांदेडमध्ये आणि तीच छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. प्रायव्हेट डॉक्टरकडनं आयत्या वेळी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल होणारे क्रिटिकल पेशंट जे आहेत यांच्यावर देखील बंधनं घालणं आवश्यक आहे. दोघांच्या बाबतीमध्ये जी काही कारवाई अपेक्षित आहे ती देखील तात्काळ करण्याच्या सूचना या महानगरपालिकेला दिल्या जातील. तशाच बाबतीत नांदेड आणि छत्रपती शिवाजीनगरच्या बाबतीमध्ये कारवाई केली जाईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.